Welcome friends.
तो शेतात खूप कष्ट करायचा.
काढ बेटा.
शेताभोवती त्याने झाडं लावली हो होती. त्या झाडावर मधमाशी, को कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होता. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मित्रे होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरायला फिरायला ती शेतात पोहोचली. शेतात होती.
छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, बढिया बढिया, छान. एक दुसरीचा पोरगा.
Read letter on spot a time there lived a monkey and an elephant in a
पूर्ण घ्या बेटा, सर्व आले पालस.
forest. On they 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 started fighting. Uh, I am very strong. I am good at carrying heavy loads, but I am very quick. I am तो शेतात खूप कष्ट
Very good, very good.
काढ बेटा.
करायचा. शेताभोवती त्याने झाडं लावली हो होती. त्या झाडावर मधमाशी, को कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होता. त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मित्रे होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरायला फिरायला ती शेतात पोहोचली. शेतात होती.
छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, बढिया बढिया, छान. एक
मामी आली, काका आला, काकी आली, ताई आली, माई आली, सगळी जमली, गंमत आली.
जोरात बोल.
आली दिवाळी, आली दिवाळी.
शाबास शाबास शाबास.
बहीण मला.
टाळ्या वाजवा सर्वांनी बेटा.
आईचं काहीतरी काम आहे. आई कुठल्या वेळी असे हा मरते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाळावर आच्छा घालतच मोहन घरात आला. त्याला खेळायला जायचे होते. मोहनला पाहताच आई म्हणाली, अरे राजा, इकडे एक छोटंसं काम करशील का का रे? मोहनने चेहरा
छान, व्हेरी गुड व्हेरी गुड, बढिया. सरांच्या आग्रहाखातर सर्व मुलं
दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून दे ना रे पटकन. मोहनने आईकडून पैसे व पिशवी घेतली आणि दुकानाकडे निघाला. दुकानदाराकडून साखर, डाळ आणि तांदूळ घेतले. दुकानदाराला पैसे दिले. दुकानदाराने परत.
छान छान, बढिया, टाळ्या वाजवा. अशा पद्धतीने आमच्या शाळेची,
आली दिवाळी.
थांब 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 कार्तिक, जोरात वाच, तिथे आवाज तो झाला पाहिजे ना एकदम.
कारण आजूबाजूला बऱ्याच मोठ्या शाळा आहेत. आता सध्या शासनाचा एक प्रकल्प चालू आहे, एक उपक्रम आहे की त्या उपक्रमाअंतर्गत शाळेतले जे मुलं आहेत, शाळेतले मुलं पालकांसमोर, त्यांच्या पालकांसमोर वाचन करून दाखवतील, त्याला चावडी वाचन असं म्हणत असतो. साधारण चावडी म्हणजे काय की चावडीमध्ये साधारण सरपंच असतील किंवा गावातले लोक असे कट्ट्यावर बसलेले असतात आणि गावाच्या समस्यांविषयी ते चर्चा करत असतात.
चला ताई या.
आता प्रत्येक गावागावामध्ये तशी चावडी राहिलेली नाहीये, ठीक, पण मग ते चावडी राहिली नाही, परंतु आपल्याला चावडी वाचन घ्यायचं म्हटल्यानंतर गावातील अशी एक जागा शोधायची की ज्या जागेमध्ये पालक उपलब्ध असतील आणि त्या जागेमध्ये विद्यार्थ्यांना बसायला थोडीफार जागा असेल, जेणेकरून मुलांचं वाचन होऊ शकेल.
चला चला या ना पुढे या ना. तिथं खुर्ची बघा.
या प्रकल्पांतर्गत जे मूळ हेतू आहे की शाळेची प्रगती कशी चालू आहे आणि शाळेत तुमचे मुलं काय करतात आणि काय करत नाही, त्यांची प्रगती कशी झालेली आहे हे पालकांनी पाहावं, यासाठी हा साधारण छोटासा प्रकल्प आहे, छोटासा उपक्रम आहे. या अंतर्गत आम्ही एक सीतावरून भाताची परीक्षा म्हणतो, त्याप्रमाणे प्रत्येक वर्गाचा एक एक विद्यार्थी आपल्या समोर एक एका पाठाचं छोटेखानी वाचन करणार आहे आणि त्या तुम्ही सर्व पालकांनी ते ऐकायचं आहे. छोटेखानी आमच्या शाळेतले जवळपास सर्व मुलं नव्वद टक्के मुलं गुणवत्ताधारक आहेत. मी अगोदरही सांगत आलेलो आहे आणि आताही सांगतो की जोयद्याचे मुलं खूप हुशार आहेत. जोयद्याचे जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये जे हुशारी वृत्ती आहे, जिज्ञासा आहे आणि शिकण्याची जी उर्मी आहे ते इतर मुलांपेक्षा खूप जास्त आहे.
सगळे येत आहे, इकडच्या बाया येत आहे. हो. इकडे घेऊन थोडंसं या पाया आल्या पाहिजे थोड्याशा.
ते खूप लवकर शिकतात. फक्त एक अडचण कुठे येते की ते मुलं रेग्युलर शाळेमध्ये येत नाही, परंतु आमच्या परीनं जे जे मुलं शाळेमध्ये दररोज येतात त्यांना आम्ही आमच्या परीने देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि दिलेला आहे.
तिथं मी उभी, फोटो आला पाहिजे थोडासा. हं, थोडासा लांब उभा राहा.
आणि त्या त्या अनुषंगाने प्रत्येक वर्गाचा एक एक मुलगा त्या ठिकाणी वाचन करणार आहे.
शूटिंग घेतोय का? हो. नाही, इकडचा बी येऊ दे बरं का फोटो. आम्ही उभे आहेत मागे.
त्यासाठी सर्वात अगोदर पहिलीचा जो मुलगा असेल
थोडंसं मागे उभा राहा, सगळे येऊ दे.
कार्तिक अर्जुन कार्तिक अर्जुन पावरा हा आपल्या समोर एका पाठाचं वाचन.